आज कर, कर, चे, चे, मी प्रथम वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व अध्यक्ष मान्य श्री प्रकाशजी आंबेडकर सुजात आंबेडकर तसेच बहुजन वंचित आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करेल कारण या सर्वांमुळं मला आज वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा आज मला उमेदवारी जाहीर झाली मी मनापासून त्यांचा आणि पुणे शहरातील सर्व बहुजन वंचित आघाडीच्या सर्व मान्यवरांचं सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी धन्यवाद करेन त्यांचं सर्वांचं अभिनंदन करेल की या सर्वांमुळं मला आज पुणे शहराचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले वंचित <cuman> बहुजन आघाडीमध्ये पुढचं नक्की शंभर टक्के कारण पंचवीस वर्ष मी ज्या पक्षामध्ये एकनिष्ठ राहिलो आज मला तिथे न्याय नाही मिळाला परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला न्याय दिलाय मी मनापासून त्यांना धन्यवाद करेन आणि माझा जो पुण्यामध्ये पॅटर्न असेल तो कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा पुणे शहरामध्ये असेल माझा स्वतःचा वैयक्तिक असा कुठलाच पॅटर्न नसेल परंतु माझा पुण्याचा विकासाचा पॅटर्न असेल सकल मराठा समाजाच्या वतीने मी भेट घेतलेली आहे आणि सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते सुद्धा आज माझ्या संपर्कात आहेत आणि मला वाटतं की पुणे शहरातील सर्व सकल मराठा समाज माझ्या पाठीशी शंभर टक्के राहील उमेदवार आहेत

प्रकाश आंबेडकरांनी जी तुमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आता नेमकं तुम्ही प्रचाराची जागा सांभाळताना कोणकोणते मुद्दे समोर कारण विशेषतः त्या पक्षांकडून असा आरोप केला जातो वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे असा सुद्धा आरोप प्रचाराच्या काळादरम्यान केला जाऊ शकतो त्याला तुम्ही आता कसं उत्तर द्या कशी रणनीती आखणार माझा हा कातरचा विकासाचा जो पॅटर्न आहे तो मी संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवणार गेली पंधरा वर्ष मी पुणे शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना मी जो विकासाचा मुद्दा माझा महत्वाचा या उपनगरामध्ये राहिलाय तोच माझा विकासाचा मुद्दा महत्वाचा हा पुणे शहराच्या संपूर्ण पुणे शहरामध्ये असेल त्यामुळं मी कुणाची टीम नसेल मी पुणेकरांची टीम असेल नक्की बारामतीमध्ये सुख सुळेला इतर ठिकाणी दिला उमेदवारी जाहीर झाली आहे त्यामुळं ते वरिष्ठ लेवलचे विषय वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यामध्ये निर्णय घेतात आणि मला वाटतं की त्या विषयामध्ये मी काय सांगू शकणार नाही आंबेडकर साहेब सांगू शकते मनसे सोडा आणि वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली तो निर्णय योग्य ठरला पुणेकर ठरवतील तो निर्णय वैयक्तिक तात्यांचा वैयक्तिक तात्यांचा वैयक्तिक निर्णय हा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी आज उमेदवारी मला मागाशी फोन आला होता मी काही कामा निमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून मला वाटतं की जी मला संधी दिली आहे मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं आणि आता सुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल काही वेळापूर्वी